ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपालकृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. दीपा पाटील ताई म्हणून आहेत, नंदुरबार शाखेच्या सेवेकरी आहेत त्या. तर ताई म्हणत होत्या की पुस्तक रूपानं मला अगदी लहानपणापासून आईंचा सहवास मिळाला आहे, म्हणजे माझ्या जन्मापासूनच मला आईंचा सहवास मिळाला आहे म्हणतात त्या. जळगाव हे त्यांचं माहेर आहे. तर त्या म्हणत होत्या जळगावमध्ये आई 1972 साली आलेल्या होत्या. तर त्यावेळेला त्यांच्या म्हणजे प्रचारासाठी जे सेवेकरी आलेले होते त्या माझ्या आईकडं आलेले होते म्हटलं, आणि त्यामुळं पुस्तक रूपानं मला आईंचा सहवास अगदी माझ्या जन्मापासून मिळाला आहे असं म्हणत होत्या. आणि जसजशी मी मोठी होत गेले त्याच्यानंतर मग बालोपासना हळूहळू शिकले, त्याच्यानंतर भजनं वगैरे शिकले. तर लहानपणापासूनच आईंचा सहवास मिळाला. आणि त्याच्यानंतर लग्नानंतरसुद्धा माझ्या सेवेत, म्हणजे लहानपणापासून आईंचा सहवास तर मिळाला, पण लग्नानंतरसुद्धा माझ्या सेवेत काही अडथळा आला नाही. म्हणजे व्यवस्थित माझी सेवा घडली असं त्या म्हणतात. तर त्या म्हणत होत्या जीवनात चढ उतार आले बऱ्याच वेळेला, पण प्रत्येक क्षणाला आईंनी अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं आहे दुःखाच्या प्रसंगी. तर ज्या वेळेला दुःख येत आहे त्यावेळेला प्रत्येकच भक्ताला आई तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतात असं ताई म्हणत होत्या. त्या म्हणत होत्या आत्ता जो अनुभव, खूप सारे अनुभव आलेत म्हणल्या, पण आत्ता जो अनुभव शेअर करणार आहे तो माझ्या मुलाचा आहे म्हणल्या. माझा मुलगा IT engineer म्हणून हिंजवडीला पुण्यामध्ये कार्यरत आहेत दादा. आणि तर ते त्या म्हणत होत्या माझा मुलगा 26 वर्षाचा आहे. तर ज्या वेळेला 2023ला ऑक्टोबरमध्ये एकदा असं झालं म्हणतात की त्याच्या पोटात दुखायला लागलं, दादांच्या पोटात दुखायला लागलं. आणि मग पोटात दुखताना त्यांनी म्हणजे काय वाटलं बाहेर आपण खातोय वगैरे, का तर ते अनमॅरिड आहेत त्यामुळं मित्रासोबत ते राहतात. तर त्यांना असं वाटलं की आपल्या पोटात दुखतंय तर पेनकिलर वगैरे घेतलं की हे होईल, काहीतरी बाहेर खातोय, अपचन वगैरे झालं असेल. आणि मग त्यांनी पेनकिलर घेतली, त्यांना बरं वाटलं. पण नंतर 2-3 दिवसांनी त्या म्हणतात रात्रीचं एकदमच त्याच्या पोटात जास्त दुखायला लागलं. आणि मग त्यांच्या मित्रानं त्यांना पुण्याच्या हिंजवडीच्याच सिटी हॉस्पिटलमध्ये हे केलं, ॲडमिट केलं. तर त्यांना ॲडमिट करून घेतलं. आणि मग त्यांनी घरी कळवलं की असं मला असं असं झालेलं आहे वगैरे. तर रात्रीचं असल्यामुळं त्या म्हणतात आम्ही तिथून लगेच निघणारच होतो त्या ऐकल्यानंतर, पण त्याला काहीतरी पेनकिलर वगैरे दिलं असेल डॉक्टरांनी आणि सलाईनमधून वगैरे औषधं वगैरे दिली असतील, त्यामुळं तो बोलला की नाही मला बरं वाटतंय आणि तुम्ही काही यायची घाई करू नका. का तर 1-2 तासात बरं वाटायला लागलेलं होतं दादांना. तर ते बोलले की तुम्ही काही यायची घाई आता करू नका. असं म्हटल्यानंतर त्या म्हटलं आम्ही मग त्या दिवशी काही रात्री हे झालं नाही, निघलो नाही. पण दुसऱ्या दिवशी सकाळी पण तो तेच बोलला, म्हणला की काही हे करू नका निघायचं. मग पण त्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्यांचा मित्र बोलला, म्हणला की नाही काकू तो जरी नाही म्हणत असेल यायला तरी पण तुम्ही निघून या असं बोलला. मग त्याच्यानंतर मग म्हणल्या त्या मी लगेच निघले. मिस्टरांना बऱ्याच गोष्टी सांगितल्या नाहीत म्हणल्या. मी एकटीच निघलेले होते. मुलाला असं वाटत होतं की दोघंही सर्व्हिस करणारे आहेत, तर कशाला उगीच दोघांचं पण म्हणजे दोघांना पण रजा वगैरे कशाला घ्यायला लागायला वगैरे असं वाटत होतं. तो यायला नको म्हणत होता, तरी पण मी निघले म्हणला. 9 तासाचा प्रवास आहे म्हटला, म्हणजे नंदुरबारमधून पुण्यापर्यंत 9 तासाचा प्रवास आहे म्हटला. आणि मग मी ज्या वेळेला तिथून निघले तर ज्याला दवाखान्यात पोचले वगैरे, ज्यावेळेला बघितलं मिस्टर नव्हते म्हणला त्यावेळेला. बऱ्याच गोष्टी त्यांच्यापासून आम्ही लपवून ठेवल्यानंतर ते त्यांना कळाल्या म्हटला. मग ज्या वेळेला मी आले तर सगळे डॉक्टरांशी बोलणं वगैरे झालं, सगळं बघितलं तर किडनीला सूज आलेली आहे असं त्यांनी सांगितलं. तर किडनीला सूज आले म्हटलं, त्या म्हटल्या मेडिकल फील्डमधलं मला पण एवढं काही नॉलेज नव्हतं. तर मी म्हटलं ठीक आहे किडनीला सूज आले, पण थोडं भीती पण वाटायला लागली म्हटलं. पण आईंवर विश्वास होता, गळ्यात माझ्या मुलाच्या आईंचं लॉकेट आहे, तर आईंवर विश्वास होता. तर त्याला थोडंसं जरी काही खाल्लं तरी जुलाब आणि उलट्या होत होत्या म्हटल्या. त्याला खाल्लेलं म्हणजे घाससुद्धा पचत नव्हता म्हटल्या. त्यांनी सलाईन म्हणजे 1 मिनिटसुद्धा सलाईन बंद नव्हत्या म्हणल्या, दिवस रात्र सलाईन चालू होत्या म्हणल्या. आणि पण त्याला खाल्लेलं वगैरे काही पचत नव्हतं, काही होत नव्हतं. 4-5 दिवस असंच चालू होतं म्हणल्या की त्याला खाल्लेलं काही पचत नव्हतं, सलाईन तर सगळ्या चालूच होत्या, हे होत होतं. आणि त्याच्यानंतर म्हटल्या 4-5 दिवसानंतर म्हणजे त्या औषधांचा वगैरे साईड इफेक्ट आणि म्हटलं आम्हाला कसं वाटलं की एवढं मोठं हॉस्पिटल आहे, एवढंच म्हणजे आता एवढं मोठी सिटी आहे ही आणि एवढं मोठं त्यात हॉस्पिटल आहे, तर डॉक्टरांवर विश्वास ठेवून राहिलं पाहिजे, थोडासा विश्वास दाखवला पाहिजे असं म्हणून मी गप्प होते म्हटलं.
पण 5 दिवस झाले तरी पण काही फरक जाणवत नव्हता आणि 5व्या दिवशी त्या औषधांचा वगैरे साईड इफेक्ट व्हायला लागला आणि ते कुठंतरी मानसिकतेवर दादांच्या परिणाम म्हणजे मानसिकतेवर ते कुठंतरी औषधं हे व्हायला लागले आणि त्यांना मग रात्री म्हणजे असं एकदम ते दचकून जागे व्हायला लागले आणि त्यांना भयानक अशी स्वप्न पडायला लागली, घाबरायला लागले ते. आणि आई मला असं खूप भयानक भयानक स्वप्न पडायला लागलेत वगैरे असं ते बोलायला लागले. तर कसली स्वप्न पडतायत? तर मला असं कोणतरी मारायला येतंय वगैरे असं काहीतरी स्वप्नात येतंय. मला म्हणजे असं अकराळ विक्राळ अशी कसले कसले तरी चेहरे वगैरे दिसतायत वगैरे असं ते बोलायला लागले म्हणला. माझा मुलगा बोलायला लागला. आणि मग त्यावेळेला म्हणजे रात्रीचं रविवारी असंच जास्तच त्रास होता ना, रविवारीची रात्र होती म्हणल्या त्या. आणि त्या दिवशी ते दादा बोलायला लागले, मला इथून डिस्चार्ज करून मिळावं असं काहीतरी कर. आईला बोलायला लागले, डिस्चार्ज मला पाहिजे आजच्या आज, इथं माझं पोट वगैरे दुखायचं थांबलं आहे, तर मला डिस्चार्ज करून मला रूमवर घेऊन चल माझ्या, असं ते बोलायला लागले. रविवार होता पण डिस्चार्ज मिळाला म्हणल्या त्या. ही सगळी आईंची कृपा होती. मला असं वाटत होतं की रविवारचा दिवस आहे तर नाही मिळणार डिस्चार्ज, पण मिळाला म्हणल्या. आणि रात्री आम्ही रूमवर त्याला घेऊन आले म्हणल्या. नंतर तुला काही खावंसं वाटतंय का म्हणलं, तर दादा बोलले की पातळ शिरा वगैरे करून दे. आणि त्यांना शिरा करून दिला म्हणला. ज्यावेळेला शिरा दिला तर एकच घास खाल्ला आणि परत उलटी व्हायला लागली. म्हणलं काही सुचत नव्हतं काय करावं. आणि मग मी मांडीवर डोकं घेतलं म्हणल्या, त्यांचं बालोपासना म्हटली. त्याच्यानंतर सिद्धारूढ वैभवचं जे पण काही मला करता येईल त्या काळात तेवढं मी करत होते म्हणल्या. सिद्धारूढ वैभवचं जे आहे यूट्यूबवरचं काहीतरी त्या बोलल्या, माझ्या एवढं लक्षात नाही, सिद्धारूढ वैभव काहीतरी चरित्रामृत असं काहीतरी, तर त्या बोलल्या, सॉरी माझ्या लक्षातून गेलं. तर ते यूट्यूबवर आहे, तर ते पण मी लावलं म्हणल्या. त्याच्यानंतर आईंचं चरित्र मी हे केलेलं होतं म्हणल्या, म्हणजे मी यूट्यूबवर पोस्ट नाही केलं त्या म्हणल्या, पण मी कधीतरी ऐकायला हे होईल म्हणून मी हे केलेलं होतं, तर ते मी ऐकवायला सुरुवात केली. असं 3 तास म्हटल्या मी जे जे काही करता येईल ते सगळं त्याच्यासाठी करत होते म्हणल्या. पण तो मधूनच जागा व्हायचा, मधूनच दचकून उठायचा आणि म्हणायचा, मला फार भयानक स्वप्न पडायला लागलेले आहेत, मला फार भयानक हे व्हायला लागलं आहे. काय व्हायला लागलं मी विचारलं तर मला मेलेले माणसं दिसायला लागलेले आहेत, वगैरे असं तो बोलायला लागला म्हणला. तर मग मी म्हटलं, कुठली मेलेली माणसं दिसत आहेत, कोण दिसतंय? तर काही नाही, मला माहीत नाही, ते चेहरे मला काही समजून येत नाही आहेत, पण फोटोंना हार दिसत आहेत वगैरे असं म्हणायला लागला. आणि डॉक्टरांना फोन कर, तू आताच्या आता डॉक्टरांना फोन कर आणि काय का मला असं होतं आहे विचार त्यांना. तर मग त्या म्हटल्या, मला काही सुचेना. आणि मग मला असं वाटायला लागलं की इथल्या डॉक्टरांचा सल्ला घेण्यापेक्षा जळगावला, म्हणजे त्यांचं माहेर आहे जळगाव, तर जळगावला जे डॉक्टर आहेत ते सगळे ओळखीचे वगैरे डॉक्टर आहेत, त्यांचा सल्ला घेणं कदाचित योग्य होईल आणि जळगावला न्यावं काय ह्याला असं वाटायला लागलं म्हणल्या. आणि मग मी म्हणल्या, माझी मुलगी अहमदाबादला असते, तर तिला मी कॉल केला आणि ट्रेन किती वाजता आहे, मग तर ट्रेन म्हणल्या 3 वाजता होती पहाटे, तर सगळी फुल होती म्हणल्या ट्रेन. आता जायचं तर ह्या अशा कंडिशनमध्ये त्याला घेऊन जायचं आहे. मला हे त्यांनी हे बोलले नाहीत, पण मला ह्या गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की 5 दिवस अन्नाचा कण नाही आहे पोटात, म्हणजे त्याच्या आधीपासूनच त्यांना त्रास होत होता, म्हणजे 5-6 दिवस पकडले पाहिजेत, तर अन्नाचा कण पोटात जात नाही आहे वगैरे अशा सिच्युएशनमध्ये सुद्धा इतक्या लांबचा प्रवास म्हणजे आईंनी करवून आणला त्यांचा व्यवस्थित. तर ही कुठंतरी किती मोठी ताकद आईंनी दादांना दिली असेल. का तर आपण बघा, आपण म्हणतोय जुलाब उलट्या सुरू झाल्या तर एका तासाच्या आत माणूस असं पूर्ण हे होतंय आणि चुकीची औषधं पोटात जाऊन किंवा चुकीची ट्रीटमेंट होऊन ते त्याचा साईड इफेक्ट होऊन असं पोटात अन्न नाही काय नाही, किती भयानक एखादं काही म्हणजे विचार करण्याच्या पलीकडच्या गोष्टी. पण आपली श्रद्धा असेल आणि आई सोबत असतील ना, तर खरंच आपण कुठल्याही सिच्युएशनमधून बाहेर येऊ शकतोय. तर ताई म्हणत होत्या, पूर्ण ट्रेन फुल होती म्हणल्या, अजिबात म्हणजे ट्रेनमध्ये जागा नव्हती, पण 2च सीट AC न त्याला नेण्याची गरज होती म्हणल्या, का तर व्यवस्थित म्हणजे त्याला असं साधं हे लोकलनं नेऊन चालणारच नव्हतं, कंडिशन तशी नव्हती. तर म्हटल्या मी एकटीच होते आणि म्हणजे त्यांना आईंनी किती धीर दिला, म्हणजे अशा मुलाला आपल्या घेऊन एकट्या बाईनं प्रवास करणं, ते पण तिथून पण कितीतरी लांब आहे ते, आणि एवढ्या लांबपर्यंत जाणं म्हणजे पुण्यामधून जळगावला परत जाणं. तर त्या म्हटल्या पण मी हालचाल करत होते, मी करत होते सगळं, मी जात होते येत होते, पण हे सगळं आई करवून घेत होत्या, आई माझ्याबरोबर हे करत होत्या म्हटल्या त्या.
आणि मग मी जळगावला मुलाला घेऊन आले म्हणल्या. आणि ज्या वेळेला तिथल्या डॉक्टरांना दाखवलं, सगळे रिपोर्ट वगैरे त्या हॉस्पिटलमधले वगैरे दाखवले, त्यांनी बघितले म्हणल्या सगळे रिपोर्ट आणि ते बोलले, तुम्ही एवढे शिकलेले आहात तर तुम्हाला म्हणजे ह्या फाईलवर डॉक्टरची डिग्री कुठंतरी आहे का बघा. त्या फाईलवर कुठल्याही कागदावर डॉक्टरची डिग्रीसुद्धा नव्हती म्हणला. आणि तुम्ही एवढे शिकलेले आहात, तुम्ही कसं बघितलं नाही, असं त्या डॉक्टरांचं मत होतं. तर त्या बोलल्या, मला ते काही खरंच कळलं नाही. आणि आईनी म्हणजे ते स्वप्न पाडली, म्हणजे ते म्हणून ते हॉस्पिटल पण सोडलं आणि ते स्वप्न तशी पडायला लागली म्हणून रूम पण सोडली म्हणल्या, नाहीतर तो विचारसुद्धा आलेला नव्हता म्हणल्या. आणि ज्या वेळेला दवाखान्यात आलो त्यावेळेला जळगावच्या त्या डॉक्टरांनी त्या म्हटल्या की माझा मुलगा त्याच हॉस्पिटलमध्ये जन्माला आलेला होता, ज्या हॉस्पिटलमध्ये मुलाला मी घेऊन गेले ॲडमिट करण्यासाठी, तर त्या हॉस्पिटलमध्येच तो जन्माला आलेला होता म्हटल्या. मग नंतर त्यांनी सोनोग्राफी केली म्हणला. त्याच्यानंतर ते बोलले 15-20 मिनिटांना आणखी एक सोनोग्राफी करायला लागेल. आणि मग ती दुसरी सोनोग्राफी झाल्यानंतर ते बोलले की ह्याला अपेंडिक्स आहे आणि तो अपेंडिक्स इतका वाढलेला होता की तो कधीही ब्लास्ट होऊ शकत होता. म्हणजे आपण म्हणतो ना अपेंडिक्स पिकणं ही जी प्रक्रिया असते तसं ते झालेलं होतं. आणि तर त्या बोलल्या, डॉक्टर बोलले की ऑपरेट करावं लागेल आता. आणि तर त्या म्हणत होत्या मी नंदुरबारला म्हणजे मी जिथं राहते तिथं घेऊन जाऊ का? तर डॉक्टर बोलले तुम्ही आगीतून उठून फुफाट्यात जाऊन पडाल, का तर ते खूप रिस्की होतं. त्यांनी म्हणजे धोक्याची सूचना आधीच दिली म्हणल्या ताई. आणि मग ते ऑपरेशन सुरू केलं. सगळेजण म्हणत होते म्हणल्या की अर्ध्या पाऊण तासाचं ऑपरेशन असते, जास्तीत जास्त 1 तासाचं ऑपरेशन असते, काही घाबरू नका वगैरे असं सगळेजण म्हणत होते म्हणल्या. मी ऑपरेशन थिएटरच्या बाहेर उभी राहून म्हटल्या यूट्यूबवर हे लावलेलं होतं, बालोपासना लावलेली होती म्हणल्या. नर्स वगैरे येत जात होत्या, त्या बोलत होत्या काळजी नका करू, अर्ध्या पाऊण तासात होऊन जाईल, तुम्ही बसून घ्या. पण माझा पाय तिथून हालत नव्हता, माझा पाय तिथून हालत नव्हता असं म्हटलं त्या. मी तिथंच उभीच राहून बालोपासना सुरू केलेली होती. आणि ऑपरेशन सुरू असताना मध्येच डॉक्टरांनी बोलवून घेतलं माझ्या मिस्टरांना. आणि मग मला कळेना म्हणल्या की का बोलवून घेतलं आहे, ऑपरेशन झालं आहे म्हणून बोलवून घेतलं आहे का कशासाठी बोलवून घेतलं आहे? तर ते बोलले की अपेंडिक्स जो होता तो फुटला आहे म्हणल्या, त्याचं शरीरभर त्याचे तुकडे झालेले आहेत.
त्यांनी स्क्रीनवर दाखवलं आणि लॅप्रोस्कोपीनं ते हे करणार होते, दुर्बीनद्वारे जे आपण म्हणतोय ऑपरेशन ते करणार होते. पण ते तसं असल्यामुळं ते ओपन ऑपरेशन करावं लागणार होतं, ओपन करावं लागेल म्हणून त्यांनी त्यांना बोलवून घेतलेलं होतं. ज्यावेळेला माझ्या मिस्टरांनी हे सांगितलं म्हणल्या पायाखालची जमीन सरकल्यासारखी झाली. एवढा मोठा प्रसंग समोर होता म्हणल्या आणि खूप टेन्शन असणाऱ्या गोष्टी आहेत. हे खूप भयानक दवाखाना ज्या वेळेला स्वतःवर येतो ना त्यावेळेला फार भयानक गोष्टी आहेत त्या. ती जमीन सरकल्यासारखी झाली आणि मग ज्या वेळेला त्यांनी ते ऑपरेशन वगैरे केलं आणि ते बाहेर आले त्यावेळेला ते बोलले की सगळे तुकडे पूर्ण शरीरभर ते झालेले आहेत, झालेले होते. तर आम्ही जितकं आमच्याकडनं प्रयत्न करता येईल तेवढं केलेलं आहे, पण अजूनसुद्धा 2 दिवस आम्ही काही सांगू शकत नाही. एखादा तुकडा जरी अपेंडिक्सचा जर पोटात राहिला असेल तर त्याचं कधीही म्हणजे त्याचं विष होऊ शकतंय. 2 दिवसात आम्ही काही शाश्वती देऊ शकत नाही त्याची, असं म्हटलं डॉक्टर बोलले. तर त्या म्हणजे काय ते 2 दिवसाचा अवधी आहे आणि 2 दिवसात समजा एखादा तुकडा राहिला असेल तर पूर्ण शरीरभर विष झालं तर जीवसुद्धा जाऊ शकतोय, म्हणजे माणूस राहू शकत नाही. हे अशा गोष्टी ज्या वेळेला माणसाच्या म्हणजे समोर येतात त्यावेळेला काय परिस्थिती त्या माणसाच्या मनात चालू असते किंवा त्या पेशंटच्या मनात, रिलेटिव्हजच्या मनात काय चालू असते ना, ते फक्त त्यांनीच जाणू शकतात ज्यांच्यावर ती परिस्थिती आलेली आहे. तर त्या म्हणतात पण आईंच्या कृपेनं म्हणतात 2 दिवसापर्यंत माझा मुलगा व्यवस्थित झाला, खूप लवकर तो कव्हर झाला त्यातून. आणि आता म्हणतात त्या खूप म्हणजे तो क्रिकेट खेळतो, बॅडमिंटन वगैरे सगळं खेळतो म्हणला अगदी चांगल्या रीतीनं. मी ज्यावेळेला हॉस्पिटलमधून बाहेर पडले म्हणला, आम्ही ज्यावेळेला हॉस्पिटलमधून यायला लागलो त्यावेळेला डॉक्टरांना बोलले की तुम्ही देवाच्या रूपानं त्याला आज वाचवलं. तर ते बोलले की आम्ही आमचे प्रयत्न केले, त्याला वाचवले खरं तर देवानंच. तर त्या म्हणत होत्या आमच्यासाठी आईच आमच्या देव आहेत, आईंनी त्याला यातून बाहेर काढलं. आणि आता 2 वर्ष झाली या घटनेला. त्या म्हणतात माझा मुलगा अगदी तंदुरुस्त आहे, अगदी व्यवस्थित सगळे बॅडमिंटन, क्रिकेट वगैरे हे सगळं खेळतो. त्याची जी आधीपासूनचे म्हणजे 4 वर्ष झालं जे IT engineer म्हणून जो काम करतोय तो ते अगदी तो व्यवस्थित करतोय. हे सगळं आईंच्या कृपेवर झालं म्हणल्या. सगळेजण म्हणतात की त्यावेळेला तुझा तो निर्णय योग्य होता, तू त्या एका रात्रीचा खेळ होता तो, तू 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 तिथून जर घेऊन आली नसतीस तर काय झालं असतं वगैरे. पण ते माझ्याच्यानं नाही म्हणतात, ते आईंनी घडवून आणलं. आईंनी जर तशी स्वप्न पडली नसती वगैरे तर तिथून त्या दवाखान्यातून निघलो नसतो आम्ही किंवा त्या रूममधून सुद्धा निघलो नसतो किंवा जळगावला येण्याचा विचारसुद्धा आलेला नव्हता. हे सगळं आईंनी घडवून आणलं. ट्रेनमध्ये पूर्ण फुल असताना फक्त 2च सीट असणं, हे सगळं आईंनी घडवून आणलं. आणि खूप मोठं जे आमच्यावर खूप मोठं म्हणजे खूप मोठं संकट जे येणार होतं ते आईंनी आम्हाला त्यातून बाहेर काढलं. असे बरेच अनुभव आहेत म्हणतात जे आईंनी आम्हाला दिलेले आहेत. अगदी तर हाताच्या फोडाप्रमाणे आईंनी जपलेलं आहे म्हणतात आणि सगळ्याच भक्तांना जपतात असं ताई म्हणत होत्या. तिथून निघताना मी माझ्या मुलाला बोलले म्हणल्या की तुझा पहिल्यांदा तुला मी ह्या दवाखान्यात जन्म दिला आणि ह्या दवाखान्यात तुला दुसरा जन्म दिला तो आईंनी दिलेला आहे. आता तू माझ्यापेक्षा जास्त आईंचं बाळ आहेस. तर हे त्यांनी ज्यावेळेला मी ते ऐकलं ना तर त्यावेळेला मला फार हे वाटलं की किती म्हणजे आईंचं उपकार म्हणजे आपण आयुष्यभर जरी आपण हे करत राहिलो ना तर ते न फिटणारे उपकार आहेत. असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.